नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक गावात जमिनीच्या ताब्यावरून शेतकऱ्यांमध्ये आपापसात वाद असतात. कालांतराने या वादाचे रूपांतर न्यायालयीन लढ्यात होते. त्यामुळे एकमेकांना न्यायालयात उभे केले जाते. असे राज्यात लाखो खटले प्रलंबित आहेत. अशा या प्रकरणामध्ये शेतकऱ्यासाठी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांना शेतजमिनीच्या मालकीवरून होणाऱ्या वादावर उपाय शोधला आहे. राज्यात शेतजमिनीच्या मोजणी, बांध रस्ते तसेच ताब्यावरून अनेक वाद निर्माण होतात. यामध्ये शेतकऱ्याच्या कौटुंबिक नात्यात तेढ निर्माण होतात. एवढेच नाही तर पिढ्यानपिढ्या कौटुंबिक नाती ढासळून आपापसात वैर निर्माण होते आणि असे असताना पैशाचे देखील नुकसान होत असताना पाहिले जाते. शेतकऱ्यांच्या याच शेतजमिनीच्या वादावर निराकरण किंवा उपाय म्हणून सुरू करण्यात आलेल्या सलोखा योजनेत 1 जानेवारी 2027 पर्यंत मुदतवाढ करून देण्यात आली आहे. याची माहिती बावनकुळे यांनी दिली आहे. ही योजना 2023 पासून लागू करण्यात आली होती. तर 2 जानेवारी 2025 रोजी या योजनेची मुदत संपली होती. या योजनेत केवळ 1000 रुपये मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी, ज्याला मालमत्तेच्या मालकीच्या हस्तांतरणावर लादलेला सरकारी कर असे देखील म्हटले जाते, तो कर आणि 1000 रुपये नोंदणी शुल्क आकारून दस्त नोंदणी करता येते. ज्यामध्ये लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यभर गाजली आणि प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचली, तशी या योजनेची माहिती पोहोचली असून शेतकऱ्याकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा शेतकऱ्यांना चांगला फायदा होत आहे आणि फायदा होत असल्यामुळेच शेतकऱ्याकडून या योजनेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा विचार करता या योजनेची मुदतवाढ ही 1 जानेवारी 2027 पर्यंत करण्यात आली आहे. एका शेतकऱ्याच्या नावावरील जमीन दुसऱ्याच्या ताब्यात असते आणि दुसऱ्याच्या नावावरील जमीन पहिल्याच्या ताब्यात असल्यास अशा बदलाच्या अधिकृत नोंदणीसाठी शासनाने सलोखा योजना तयार केली आहे. या निर्णयामुळे अनेक शेतकरी त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असून न्यायालयीन प्रक्रिया व खर्च टाळता येणार आहे. राज्यात अशी प्रकरणे लाखो आहेत. त्यामुळे या योजनेत लाखो शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. त्यामुळे आपापसातील वाद आणि तंटे मिटणार आहेत आणि सलोख्यानेच पण कायद्याने अशा जमिनीचा वाद मिटणार आहे आणि भविष्यातील अनेक वर्ष होणारा न्यायालयीन खर्च बंद होणार आहे. राज्यातील असे शेतकरी या योजनेचा फायदा घेऊन आपापसातील वाद मिटवून घेतील यासाठी ही योजना राबवण्यास मुदतवाढ देण्यात आली आहे. धन्यवाद.